सलीम पामा काय काय नक्क्या सोलापूरला माहित आहे तू पहिला काँग्रेस मध्ये होता सभापती होता कुणाचे बसेस टायर कुठे गेलेत काय गेलेत बॅटर्या कुठे गेले तू स्वयं घोषित आहे अजून चार दिवस झाले तू राष्ट्रवादीमध्ये आलाय तर तुझी लायकी काय आम्हाला माहित आहे बाबा तू आमच्याबद्दल बोलू नको सर्व सोलापूरकरांना माहित आहे बराबरी करता बच्चू कोण तुझी बराबरी लायकी नाही तू तुझ्या हातीतच पुरता बरोबर आहे तू हातीत पुरता जेवढं करतात तेवढंच आहे मला कुठल्या पक्षात होतो कुठल्या पक्षात आलं कुठला उडी मार्च दाखल आहे बच्चू जे शिकवण आहे की बाबा जे करायचं छाती ठोकून करा जे चुके चुकलं शंभर केलं ठोका तू काय काय नाही तुला पडत नाही काय केलंय दातली पुन्हा अंड्यावर पोहोचली गाडीवर जाऊन काय करतो दुसरं माहीत आहे मला नमस्कार मी खालील मंदिर पहाट जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर काल एका राष्ट्रवादी कार्यकर्ता सलीम पामा एक आम्ही एक अजितदादा अजितदादा उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या विरोधात मी एक आंदोलन केलं होतं टमाटो मारून तिने आमच्या विरोधात तक्रार दिली की बाबा सतरा म्हणजे आमच्या नेत्याच्या विरोधात आंदोलन केलं ते केलं त्यांच्यावर के गुन्हे दाखल करा अरे बाबा पामा तुला सांगतोय बाबा आम्ही आंदोलन कशासाठी के केलं आहे शेतकऱ्यांसाठी केलं आहे तुझ्या नेता जेव्हा सांगितला होता की बाबा आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू जेव्हा निवडणूक आधी सांगितले अजितदादा म्हणले होते की शेतकऱ्यांचं आम्ही सात आमची सरकार बसली शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू तुमच्या नेत्याने केलं नाही नुसता भाषणामध्ये सांगतात की आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू परवा तुमच्या नेत्यांनी म्हणलं की बाबा नेहमी शेतकरी फुगट मागताय आहे फुकट त्यासाठी मी आंदोलन केलंय सलीम पामा म्हणतोय की बाबा प्रहाचे कार्यकर्ते काय आहेत काय नाही अख्ख्या सोलापूरला माहीत आहे ही खालीद मनाला असू दे पूर्ण प्रहाची टीम असू दे जनसामान्यांसाठी पूर्ण लढत असते रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न मांडत असते रस्त्यावर उतरून तर अशा लोकांना तो बदनाम करण्याचं काम तो आज केलेलं आहे तुझ्या विरोधात आम्ही सदरब्रा पोलिस मध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलो आहे पूर्ण टीम सलीम पामा काय आहे काय नाही अख्ख्या सोलापूरला माहीत आहे तू पहिला काँग्रेसमध्ये होता सभापती होता कुणाचे बसेस टायर कुठे गेलेत काय गेलेत बॅटऱ्या कुठे गेलेत आम्हाला सर्व माहीत आहे सर्व काढायला लावू नको तुझी लायकी काय आहे काय नाही आम्हाला माहित आहे तू विरुद्ध सांगताय की आमची सांगता जबान खराब होईल गेल आम्ही सांगितलं तर आता आम्ही सांगितलं आमचं पूर्ण खराब होईल पूर्ण भा, भांडप काय म्हणतो पूर्ण एक्सपोर्ट करून टाकलं मी तू काय आहे का काय नाही कुणाची जमीन बडकलं आहे काय केलं आहे रात्री कुणाच्या अंडर बोजेच्या गाडीवर जाऊन लुंगे बिंगे बंद काय करत आहे तू सर्व माहित आहे मला तू काय विकत आहे काय नाही कुठल्या टप्प्यावर जाऊन किती घेत आहे तू सर्व माहीत आहे अख्ख्या सोलापूरला माहीत आहे प्रहार काय काम करते काय नाही बत्तीस केसेस आमच्यावर झाले आहेत एकही काय गुन्हा आमच्यावर फ्रॉड नाही काय नाही कोणाची जमीन भडकली नाही काय नाही जनसामान्यासाठी आंदोलन केलं आहे ते गुन्हे आमच्या दाखल आहेत बच्चूबाऊची शिकवण आहे की की बाबा जे करायचं छाती ठोकून करा जे चुकेला चुकलं तर शंभर टक्के ठोक ठोका तर आतापर्यंत आमच्या गुन्ह्यात फक्त राजकीय गुन्हे आहेत आमच्यावर कुठल्या प्रकारे गुन्हे नाही गुन्हे म्हणल्यावर प्रहासाठी दागिने आहेत आम्हाला गुन्ह्याबद्दल तू असे जुने दहा गुन्हे दाखल कर काही फरक पडणार नाही प्रहार आहे हे बच्चू सैनिक आहे वेळ पडले तू म्हणताय की बच्चूगुडी कुडू सोलापूर ते आम्ही अंडे मारू अरे कुठं अंडे मारतोय तू नेता को ते राष्ट्रीय नेता आहे तू कुठलं गल्लीतलं तू तू तुझी बराबरी करता बच्चू कोणची तुझी बराबरी लायकी नाही तू तुझ्या ना हद्दीतच पुरता बरोबर आहे तू हद्दीत पुरता जेवढं फिरतं तेवढंच आहे पहिला कुठल्या पक्षात होतो कुठल्या पक्षात आलं कुठला उडी मारला आहे अरे तू स्वयंघोषित आहे अजून चार दिवस झाले आणि तू राष्ट्रवादीमध्ये आला आहे तर तुझी लायकी काय आम्हाला माहित आहे बाबा तू आमच्याबद्दल बोलू नको सर्व सोलापूरकरांना माहित आहे एवढं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र दररोज रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा